मित्रांनो, हे आहे संगमनेर तालुक्यातील चिकणी हे गाव आणि चिकणी या गावी आपण आज इथे आलेलो असून इथे महान श्री संत भागवत बाबा यांचं वास्तव्य या ठिकाणी राहिलेलं आहे आणि या वास्तव्याने पावनपुनीत झालेली ही भूमी आहे. आपण आता चिकणी गावात आलेलो असून इथं भागवत बाबांचं इतक्यात आपण दर्शन घेतलेलं आहे आणि भागवत बाबांनंतर इथे समोर आज श्रावणातला पवित्र श्रावणातला सोमवार असल्याने आपण या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने हा ब्लॉग बनवत आहोत. आणि आता आपण इथे सुंदर असं भोलेनाथाचं मंदिर आहे, तिथलं दर्शन आपण घेणार आहोत. इथे मंदिराच्या बाहेर पांडुरंग परमेश्वर आपल्याला दिसत आहेत आणि एका बाजूला माऊलींची प्रतिमा मूर्त इथं आहेत आणि हे सुंदर अगदी जुन्या स्वरूपाचं बांधकाम असलेलं मंदिर आहे. इथे दगडी मंदिर आहे आणि या दगडी मंदिरात आपण जाणार आहोत.
जय श्री शंकरा शंकरा आरती वाळ आरती वाळ गोपाला.
ते आज आरती करतायत. मित्रांनो, असं हे परमपवित्र देवस्थान इथे असल्याने आज आपण इथे श्रावणी सोमवारच्या निमित्ताने हा ब्लॉग तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि इथे दर्शनाला आलेलो. आमचे फोटोग्राफी क्षेत्रातले अतिशय प्रसिद्ध आणि एकदम पंचक्रोशीत ज्यांचं नाव आहे असे संदीप भाऊ इथे योगायोगाने आम्हाला भेटलेले आहेत. संदीप भाऊ, काय वाटतं आपल्याला भागवत बाबांच्या या मंदिरात आल्यानंतर आणि आज श्रावणी सोमवारच्या निमित्ताने आपण महादेवाचं दर्शन घेणार आहोत, तिथल्या पवित्र देवस्थानाविषयी आपल्या थोडक्यात भावना इथे मांडा आमच्या प्रेक्षकांसमोर जरा.
आमच्या इथे भारतीबाबा मंदिर चिकणी हे शंकरांचं ठाण आहे.
जोरात
हे 700 वर्षापूर्वीची समाधी भारतीबाबांची आहे.
जरा.
ही शंकराचं ठाण आहे आणि इथं प्रसिद्ध जागृत ठाण आहे. इथं सर्पदंश जरी झाला तरी ते उतरलं जातं, असं हे जागृत ठाण आहे भारतीबाबांचं. त्या शिवलिंग समजलं जातं सगळ्या देवांसंबंधी.
चला, धन्यवाद संदीप भाऊ. संदीप भाऊंची भेट झाली खरं तर आपली आणि हे दादाही इथं दर्शनाला आलेले, त्यांनी आमची शूटिंग काढलेली थोडीशी. आता मध्ये आरती चालू आहे, आपण आरती झाली का तिथेही जाणार आहोत. अतिशय मनमोहक निसर्गरम्य दृश्य आहे. इथे बाजूला पलीकडे म्हाळुंगी नदी आहे आणि त्या म्हाळुंगी नदीला पाणी आहे आता सध्या बंधाऱ्यावरती, आपण तिकडे जाणार आहोत.
आरती तुकारामा महापुरुष मला देव येऊ. हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे. आता तसे घेऊन तो सारी तसे मरे चिंता चिंता.
ते सदा संजीवन हरे राम
मित्रांनो, अशा अतिशय प्राचीन सुंदर आणि असे पवित्र देवस्थानच्या ठिकाणी आज आपण इथे आलो. इथे हे समोर आपल्याला दिसतंय श्रावणी सोमवारच्या निमित्ताने भोलेनाथाचं दर्शन आपल्या समोर होतंय आणि अगदी घरबसल्या आपण या भोलेनाथाच्या पवित्र देवस्थानचं दर्शन इथे घेत आहोत. या ताई इथे पूजेसाठी आलेले आहेत. समोर हे जे दिसतंय ते अतिशय प्राचीन आणि दगडी बांधकाम असलेलं मंदिर आहे काशी विश्वेश्वराचं. काशी विश्वेश्वर नावाने हे देवस्थान इथे प्रचलित आहे. तर आपण इथे काही सेवा करणार आहोत. जो भगवंताला प्रिय स्तोत्र किंवा मंत्र आहे तो आपण म्हणूया. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदं भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भोलेनाथ की जय. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर परम पवित्र हा परिसर असून इथे आपण आलेलो आहोत. ह्या मंदिराच्या बाजूला रामायणातील जटायू पक्षीचा जो काही प्रभू श्रीरामचंद्रांनी जटायू पक्षीला पाणी पाजलं होतं त्या जटायू पक्षीचं वर्णन इथे आहे. आणि मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जो काही भक्त प्रल्हादासाठी वध झाला होता तो इथे नृसिंह अवताराचं दर्शन इथे आपल्याला होत आहे. आणि हे देवस्थान कसं आहे, काय आहे, निसर्गरम्य आहे हे आपल्याला समोर दिसतंय. अगदी मित्रांनो संगमनेरपासून 17-18 किलोमीटर आहे, जास्त लांबही नाही. किंवा नगर जिल्ह्यातलं भागवत बाबांचं देवस्थान म्हणजे सगळीकडे प्रसिद्ध आहे, प्रचलित आहे. आणि इथे भारती बाबांचं सुद्धा देवस्थान आहे. हे समोर जर इथं बघितलं आपण तर इथे मंदिराच्या बाजूला बघू शकतो आपण, ही आहे म्हाळुंगी नदी आणि या म्हाळुंगी नदीवरती हा छोटा बंधारा आणि ह्या पाण्याचा झुळझुळ आवाज, अगदी खळखळ आवाज येतोय आणि एकदम निसर्गरम्य दृश्य, मनमोहक दृश्य इथे झालेलं आहे. आणि नदीच्या बाजूला इथे हे शनेश्वरांचं एक सुंदर मंदिर आहे. नीलांजन संभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. हे शनेश्वर माऊलींचं दर्शन इथे आपल्याला होते. आणि आता त्यानंतर आपण हे जे दुसरं मंदिर आहे इथं, त्या मंदिराकडे वळणार आहोत. हे प्रभू श्री दत्त महाराज, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. प्रभू दत्त महाराजांचं दर्शन आपण इथे घेत आहोत. इथे दत्त महाराजांच्या मंदिराला आपण प्रदक्षिणा करू शकतो. अशा पद्धतीने इथे व्यवस्था आहे. बाजूला हे शनी महाराज आणि हा संपूर्ण निसर्गरम्य परिसर आपल्याला दिसतोय. इथे आल्यानंतर भक्त परिवार इथे बाजूलाच येतो. इथे हे पिंपळाचा वृक्ष आहे आणि इथे भक्त परिवार आपणही एक प्रदक्षिणा इथे करूयात. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी. अशा पद्धतीने इथे आपण आलेलो आहोत. आणि आता हे बसण्यासाठी दोन चार बाकडे इथे समोर आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा तिथे सभामंडप आहे. सभामंडपात एक दोन बाकडे ठेवलेले आहेत बसण्यासाठी, जी भाविक भक्त येथील. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो इथे. इथं आल्यानंतर मन प्रसन्न होईल असं छान वातावरण इथे आपल्याला समोर दिसतंय. आणि सगळ्यात विशेष बाब म्हणजे ही इथे आहे, ज्यांनी इथे तपश्चर्या केली, संपूर्ण जीवन आपलं इथे व्यतीत केलं. त्र्यंबकेश्वर तर पंढरपूर अशी वारी करत असताना भागवत बाबा इथे आले आणि इथे त्यांचं वास्तव्य राहिलं. तर इथे ही जी पवित्र गुहा आहे ही त्यांची साधना कक्ष आहे आणि इथे त्यांच्या जुन्या आठवणी आहेत, आजही आपण बघू शकतात. ही भागवत बाबांची साधना कक्ष इथे आपल्याला दिसते. इथे भागवत बाबा साधनेसाठी बसायचे आणि आजही त्यांच्या आठवणीत असलेली हे जे त्यांच्या पादुका आहेत, या पादुका इथे आपल्याला दिसत आहेत. त्यांचंही आपण दर्शन घेणार आहोत.
पर्णकुटी म्हणतात याला.
पर्णकुटी म्हणतात, या दादांनी सांगितलं याला भागवत बाबांची पर्णकुटी. अशा प्रकारे दररोज परिसरातला पंचक्रोशीतला भाविक भक्त परिवार इथे येऊन बाबांचं दर्शन घेत असतो. दादा, इथे भागवत बाबांचं वास्तव्य होतं इथे?
हो.
भागवत बाबांचं इथे साधना कक्ष आहे, पर्णकुटी म्हणतात याला.
चालेल. हो, पर्णकुटी.
बरं.
वर भारती बाबा आश्रम.
वरती भारती बाबा आश्रम आहे.
भारती जिवंत समाधी.
हो ना. बर.
हे बघा मित्रांनो, आणि वरती इथे बाजूलाच भारती बाबांचा सुद्धा आश्रम आहे. इथून मंदिर दिसत नाही खरं तर, हा इथून कळस दिसतोय. हा बघा, हा भारती बाबांचा कळस आहे आणि वरती भारती बाबांचं मंदिर आहे. असा छानसा हा परिसर आहे. त्यानंतर आपण जे भारती बाबांचं मंदिर बोललो होतो तर त्या मंदिराचंही आपण दर्शन घेणार आहोत. भागवत बाबांच्या मंदिराला खेटूनच अगदी भारती बाबांच्या मंदिराकडे जाण्यासाठी या छोट्याशा पायऱ्या आहेत. अगदी उंच गड चढून आल्यासारखा इथे पायऱ्यांचं स्वरूप आहे. आल्यानंतर मन प्रसन्न होतं. आणि आता आपण तुम्हाला भारती बाबांचाही दर्शन घडवून देणार आहोत. इथे आल्यानंतर उंचच उंच आहे. उंच असल्यामुळे खालचा परिसर सुद्धा अगदी मस्त दिसतोय, सुंदर दिसतोय. इथे हा आहे छोटासा यज्ञ मंडप आणि हे समोर भारती बाबांचं देवस्थान. आपण मध्ये जाऊन भारती बाबांचंही दर्शन घेणार आहोत. हे बाबा भारती बाबा मंदिरात हार घालताना आपल्याला दिसत आहेत, पूजा करताना. मित्रांनो, अतिशय पंचक्रोशीतील नवे नवे जिल्ह्यातील अतिशय परमपवित्र हे मंदिर असल्याने इथे पंचक्रोशीतली भाविक भक्त दर्शनासाठी दररोज येत असतात आणि इथे दर्शन घेऊन आपलं मन प्रसन्न करून बाबांचा आशीर्वाद घेऊन जात असतात. या मंदिराच्या परिसरात हे बाबा आहेत. हे बाबा इथे दररोज येऊन त्यांचा पूजापाठ चालू असतो. तर दर्शनाला आल्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही यांना बघतो, बाबांचा पूजापाठ इथे चालूच असतो मंदिरात. हात जोड. जय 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 जय. चला.